नमस्कार. वीस तारखेला विधानसभेचं मतदान आहे. त्या मतदानाच्या निमित्तानं सगळ्या मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. त्याच्यामध्ये काही मुद्दे प्रकर्षानं या ठिकाणी घेण्यात आले आहेत. आम्ही मागच्या निवडणुकीला आमदार रोहितदादा पवारांबरोबर नव्हतो. गेले बारा वर्ष आम्ही राम शिंदे यांच्याबरोबर होतो. आम्ही त्यांच्याबरोबर काम केले, परंतु आम्ही त्यांच्याबरोबर असताना देखील विरोधकांची भूमिका आम्हाला चांगली वाटली आणि त्या भूमिकेला आम्ही स्वीकारण्याचा निर्णय घेतला आणि देशाचे नेते खासदार शरदचंद्र पवारसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये खर्डा या ठिकाणी प्रवेश केला. प्रवेश यासाठी केला की त्यांनी दादांनी जी केली कामं आहेत ते खूप अतिशय उल्लेखनीय आणि महत्त्वाची कामं दादांनी मतदारसंघामध्ये केले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन तीन उदाहरणं मी देणार आहे. मी राम शिंदेबरोबर होतो. मी चार वर्षापूर्वी अतिदक्ष विभाग सुरू केला. त्याच्यामध्ये महात्मा फुले जनआरोग्याची योजनेची फाईल मी त्या ठिकाणी मंत्री असताना टाकली. शिंदेसाहेबांना फाईलविषयी सांगितलं, त्यांनी त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. माझी फाईल मुंबईला धुळखात पडली. मीनवाईल त्या पिरियडमध्ये इलेक्शन झालं आणि रोहितदादा आमदार झाले. रोहितदादाला एक फोन देखील मी केला नाही, परंतु दादांनी शोधलं की कोणाची फाईल कुठं मुंबईला आहे. स्वतःहून जाऊन त्यांनी ती धूळखात पडलेली फाईल शोधली, मंजूर केली. मंजूर करून स्वतः नारळ घेऊन आले आणि फोडला. आज आपण या ठिकाणी जर पाहिलं तर महात्मा फुलेची योजना आणण्यासाठी किती पैसे घेतात लोक. अशा माणसावर आपण जाण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. कामाचा माणूस. या ठिकाणी मिरजगावमध्ये जर पाहिलं तर जिल्हा परिषदची शाळा अतिशय अत्याधुनिकपणे बनवली. या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाचं काम देखील तेरा कोटीचं सुरू आहे. गरिबांची त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सोय व्हावी, त्या ठिकाणी सी टी स्कॅन असावं, एम आर आय असावं, सोनोग्राफीचं मशीन असावं, एक्सरे असावं, असं अत्याधुनिक हॉस्पिटलचं काम दादांच्या माध्यमातून सुरू आहे. या ठिकाणी स्ट्रीट लाईटचं काम झालं, रोडचं काम झालं. अतिशय उल्लेखनीय काही कामं असे आहेत. बचत गटाला कर्ज वाटप देखील केलं. त्याचबरोबर मुलांसाठी चॉकलेट असन, पॅड असन, टी शर्ट असन, वॉटर बॉटल असतील. अतिशय आपण जर पाहिलं तर आपण आपल्या मुलाला देखील बिस्किट पुडा आणताना विचार करतो. ह्या माणसाने कुठलाही मागचा पुढचा विचार न करता एवढं वाटप केलं. त्या ठिकाणी चौदा हजार सायकलीचं वाटप या मतदारसंघामध्ये केलं. आपण जर पाहिलं त्या त्याचं जर कॅल्क्युलेशन जर केलं तर ते खूप लांब जातं. दादांच्या माध्यमातून या ठिकाणी गोडाऊनचं देखील काम झालं. ते गोडाऊन सध्या फुल आहे. दादांना एक विनंती करणार आहे की या ठिकाणी दुसऱ्या गोडाऊन देखील आपण करावं.
दादांचे कामं जर आपण घेतले तर इतके कामं आहेत की ते तासभर लागेल सांगायला. भरपूर कामं दादांनी केली आणि या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो की येत्या वीस तारखेला दादांना मतदान करावं. मुद्दे असे अजून भरपूर आहेत. आम्ही ओ बी सीमध्ये काम करतो, ओ बी सी नेते म्हणून वागतो. त्या ठिकाणी भुजबळ साहेबां आमच्या हृदयामध्ये आहेत. भुजबळ साहेबांनी महाराष्ट्रभर ओ बी सीसाठी मेळावे घेतले. नगर या ठिकाणी देखील मोठा एल्गार मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये राम शिंदे यांचं भुजबळ साहेब साहेबांनी एवढंच कटआउट लावलं होतं, परंतु जिल्ह्यामध्ये मेळावा असताना देखील राम शिंदे त्या मेळाव्याला उपस्थित नाही राहिले. त्याबरोबर त्यामुळं आम्हाला देखील खंत वाटती. नुसतं आपण काय म्हणायचं की ओबीसीचा माणूस ओबीसीचा माणूस, त्यांना वाटतं की ओबीसीचे नेते या ठिकाणी आमच्या दावणीलाच बांधलेले आहेत. म्हणून मी या ठिकाणी ओबीसी बांधवांना विनंती करणार आहे की जातीपातीचं राजकारण रोहित पवारांनी कधीच केलं नाही. म्हणून आपण येत्या वीस तारखेला दादांना सर्वांनी मतदान करावं. दुसरी अजून एक गोष्ट की जी राम शिंदेची प्रचाराची गाडी आहे किंवा त्यांचे जे पॅम्पलेट्स आहेत त्याच्यावरती आपल्या नेत्याचे नेता माननीय छगनराव भुजबळ साहेब यांचा कुठल्याच प्रकारचे फोटो नाही आहे. ही देखील समाजाने ध्यानात घेण्यासारखी गोष्टी आहे. बऱ्याच गोष्टी आहेत की ज्यावेळेस ज्यावेळेस या सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं त्यावेळेस प्राध्यापक राम शिंदे हे कर्जतमध्ये गुलाल खेळून नाचले. सांग मराठा समाजाला आरक्षण द्यायला आमचा विरोध नाही, परंतु त्यांची जी दुटप्पी भूमिका आहे ही आम्हाला मान्य नाही. कधी माणसाने सरळ राहावं, सरळ वागावं, दाखवायचे एक करायचे एक, अशी भूमिका त्यांची आहे. त्यामुळं येत्या वीस तारखेला तीन नंबरचं बटन दाबून माननीय आमदार रोहितदादा पवार यांना नुसतं आपल्याला आमदारच करायचं नाही तर त्यांना आपल्याला नामदार करायचं आहे, ही विनंती आपल्याला करतो आणि थांबतो.